नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला महाराष्ट्र दिन का साजरा केला जातो याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र दिन. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिन हा महाराष्ट्र राज्याचा निर्मिती दिवस म्हणून साजरा केला जातो. एक मे एकोणीसशे साठ रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले. महाराष्ट्र ही तीच भूमी आहे जिच्या कुशीत अनेक महान व्यक्तिमत्व जन्माला आलेली आहेत. या दिवशी राज्यात सार्वजनिक सुट्टी असते. मात्र अनेकांना माहीत नसेल एक मेलाच महाराष्ट्र दिन का साजरा केला जातो, त्यामागचं नेमकं इतिहास काय आहे. चला तर मग जाणून घेऊया एक मेचे महत्त्व. भारताच्या स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे छप्पन्नमध्ये राज्य पुनर्रचना कायद्यानुसार भाषांच्या आधारे भारतातील राज्यांसाठी सीमा ठरवण्यात आल्या. या कायद्यानुसार मुंबई राज्य निर्माण झाले. मात्र हे राज्य मराठी, गुजराती, कच्छी आणि कोकणी भाषा बोलल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रांचे मिळून बनले गेले. परंतु संयुक्त महाराष्ट्र समितीच्या चळवळीमुळे महाराष्ट्र आणि गुजरात राज्याची निर्मिती झाली. एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राचे सध्याचे प्रमुख भौगोलिक विभाग कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ एकत्र करून सध्याच्या मराठी भाषिक महाराष्ट्राची रचना करण्यात आली. परंतु त्यावेळेस राज्य पुन पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचे नकारले. त्यामुळे मराठी माणसे चिडली होती.
त्यामुळे सरकारचा निषेध करण्यासाठी कामगारांनी एक मोर्चा काढला. पोलिसांना हा मोर्चा आवरणे कठीण झाल्यामुळे त्यांनी गोळीबार केला. या गोळीबारात एकशे सहा आंदोलकांना हुतात्म्य आलं. या हुतात्म्यांच्या बलिदानामुळे सरकारने नमते घेऊन एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना केली. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या एकशे सहा हुतात्म्यांचं स्मरण या दिवशी केलं जातं. म्हणूनच एक मे हा दिवस कामगार दिन म्हणूनही ओळखला जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.